चाळीसगाव तालुक्यातील वाघळे गावच्या शिवारातून विठ्ठल सुदाम बोरकर, राहणार जामदरी, नांदगाव, जिल्हा नाशिक यांच्या मालकीच्या मेंढ्या या चारण्यासाठी चाळीसगाव तालुक्यातील वाघळे शिवारात आल्या असता 25 मे रोजी सायंकाळच्या सुमारास या बाहेरगावून आलेल्या मेंढपाळ यांच्या 25 मेंढ्यांच्या रानात चरत असताना उष्माघाताने मृत्यू झाला आहे. या मेंढपाळाचे सुमारे 2 ते 3 लाखांचे नुकसान झाले. या नुकसानीमुळे आणि मेंढ्या मृत पावल्याने मेंढपाळाच्या कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते. या घटनेची गावातील नागरिकांना माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी पोहोचून प्रशासनाला माहिती दिली. यावेळी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपक सपकाळे यांनी रात्री घटनास्थळी जाऊन पाहणी केली, तर घटनेचा पंचनामा वाघळीचे तलाठी शेळके यांनी केला असल्याचे समजत आहे. या घटनेने सगळीकडे हळहळ व्यक्त करण्यात येत असून या घटनेमुळे पशुपालक यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मेंढपाळ कुटुंबियांना शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. या घटनेमुळे मेंढपाळांचे अश्रू अनावर झाले होते. या घटनास्थळी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष पोपट भोळे, मल्हार सेनेचे नाशिक विभाग अध्यक्ष गणेश जाने यांनी भेट दिली. Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.